सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या भूमिकेमुळे भाजपमधील नव्यामध्ये अस्वस्थता वाढली आहे. मंत्री पाटील यांनी जुन्यांना पुन्हा उमेदवारीचा शब्द दिल्यानंतर गेल्या अनेक दोन अडीच वर्षापासून सांगली महापालिकेसाठी तयारी करत असलेल्या कार्यकर्त्यांमध्ये मात्र नाराजी आहे. त्यासोबतच महायुतीमधील घटक पक्षात देखील मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या भूमिकेमुळे नाराजीचे मानसिकता तयार झाली आहे. भाजपमध्ये जागा उरल्यास इतर महायुतीतील इतर पक्षांना विचार केला जाईल असे विधान आल्यानंतर महायुतीमध्ये गोंधळ निर्माण झाला आहे. मागील काही दिवसामध्ये राज्याचे उच्च शिक्षण मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगली जिल्ह्याचे दौरे वाढवले आहेत. दौऱ्याच्या निमित्ताने जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री पाटील यांच्या घरी भेट दिली. यावेळी अनेकांचा त्या ठिकाणी पक्षप्रवेश झाला. सांगली महापालिकेच्या निवडणुकीत जे काँग्रेसमध्ये होते आणि मागील निवडणुकीत ते अपक्ष लढले, त्या निवडणुकीत विजय झाल्यानंतर त्यांनी भाजपला पाठिंबा दिला. आता पुढील निवडणुकीत देखील मंत्री चंद्रकांत पाटील यांनी अशा माजी नगरसेवकांना उमेदवारी संदर्भात सुतोवाच केल्यानंतर नव्या उमेदवारांच्या कार्यकर्त्यांचे आतापासूनच खच्चीकरण झाले आहे. सांगली महापालिकेतील राजकारण पाहिले तर सत्ता भाजपची असली तरी नंतरच्या काळात फितुरीमुळे ही महापौर आणि उपमहापौर पदाची सत्ता काँग्रेस राष्ट्रवादीकडे गेली आहे. त्यामुळे सांगलीकर ही संभ्रमात अवस्थेत पडले आहे की अशा परिस्थितीत गोंधळाचे वातावरण तयार झाले असताना पुन्हा एकदा भाजपमधीलच इच्छुकांच्या पालकमंत्रीच्या या भूमिकेमुळे गोंधळात भर पडली आहे. शिवाय भाजपमधील इच्छुकांच्या उमेदवारांची जागा पूर्ण झाल्यास इतर महायुतीतील पक्षाचा विचार केला जाईल असे सुतोवाच केल्यानंतर घटक पक्षातील देखील संभ्रमाचे वातावरण आहे. त्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडे किती जागा देणार याबाबत देखील स्पष्टता नाही. शिवाय जनसुराज्य शक्तीचे समित कदम हे भाजपसोबत प्रामाणिक असले तरी पक्षाला किती जागा मिळतील याचा अंदाज नाही. त्यामुळे भाजपसोबत महायुतीतील इच्छुक देखील आता गोंधळात आहे. त्यामुळे आता महायुती आणि भाजपमधील अंतर्गत वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचं चित्र या ठिकाणी समोर येत आहे. तर मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.